गजेंद्र बाबा मोरे यांच्या आंदोलनाला यश, शेकडो विद्यार्थ्यांचं वाचलं भवितव्य. तर बाबा मोरे यांच्याकडून अनधिकृत शाळांना तंबी.
आज आपण पाहिलंय मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलमधलं अनधिकृत शाळेचं 500 ते 600 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार होतं, पण कसं बसं आम्ही आंदोलन इशाऱ्यानंतर प्रशासकीयवरती आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर ते कसं बसं आज या ठिकाणी सर्वांना ॲडमिशन मिळालेलं आहे. परंतु भविष्यात पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, पुणे जिल्ह्याच्या हद्दीमध्ये अशा अनधिकृत शाळांचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल, त्यांना पॅन्थर स्टाईलने उत्तर दिलं जाईल, याची सर्व शाळेंनी नोंद घ्यायची.
पुणे शहर आणि जिल्ह्यात अनेक अनधिकृत शाळा शासनाच्या तपासात दिसून आल्या. त्यानंतर शिक्षण विभाग आणि पुणे जिल्हा प्रशासनानं अशा अनधिकृत शाळांवर कार्यवाहीचा बडगा उगारला. जवळपास 13 शाळा बंद केल्या तर 10 शाळांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले. मांजरी येथील मॅरेथॉन इंग्लिश स्कूलवरही कार्यवाही करण्यात आली. कार्यवाही झाल्यानंतर या शाळेतील विद्यार्थ्यांना इतर शाळेत प्रवेश दिला जात नव्हता. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलं होतं. अशावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थी युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहराचे कार्याध्यक्ष आंदोलन फेम नेते गजेंद्र बाबा मोरे यांना भेटले आणि घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर गजेंद्र बाबा मोरे यांनी पुणे महानगरपालिकेच्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन विद्यार्थ्यांच्या भविष्याचं नुकसान होऊ नये या विषयावर चर्चा केली आणि पाटी व पेन्सिल आंदोलनाचं हत्यार उपसलं. या आंदोलनाची प्रशासनानं तात्काळ दखल घेतली आणि योग्य ती कार्यवाही करून या शाळेतील जवळपास 500 ते 600 विद्यार्थ्यांचं भवितव्य घडलं. गजेंद्र बाबा मोरे यांच्या या कार्याचं विद्यार्थी पालकांकडून कौतुक केलं जात आहे. यानिमित्त आम्ही त्यांच्याशी बातचीत केली.
आज आपण पाहतोय पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अनधिकृत शाळांचं पीक फोफावलेलं आहे. त्यातच आमच्या मांजरी बुद्रुक शाळेमध्ये म्हणजे शेवाळवाडी फाट्याच्या तिथं मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूल आहे, ते 5-6 वर्षापासून अनधिकृतपणे सुरू होती. तर जिल्हा परिषदच्या निदर्शनास आल्यानंतर काही सामाजिक संघटनेने तक्रार केल्यानंतर जिल्हा परिषद प्रशासनाला जाग आल्यानंतर मॅरेथॉन शाळेवरती त्यांनी कारवाई केली. कारवाई केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. त्यानंतर मग काही पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यानंतर काही पालकांनी त्या शाळेमध्ये दाखले घेतले आणि दुसऱ्या ठिकाणी ॲडमिशनसाठी गेले असता तिथल्या शाळांनी त्यांना सांगितलं की तुमचं दाखला चालणार नाही, कारण तुमच्या शाळेला UDISE मान्यताच नाही आहे. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, पालकांशी संपर्क साधला. त्यानंतर असं निदर्शन आलं की ह्यांना अनऑथॉरिटीज नाही आहे. मग मुलांचं शैक्षणिक वर्ष वायाला न जावं, शैक्षणिक नुकसान न व्हावं, त्या अनुषंगाने आम्ही पुणे महानगरपालिकेला संपर्क केला. पुणे महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारी वाखारे मॅडम यांना आम्ही पत्रव्यवहार केले, आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर वाखारे मॅडम यांनी आमच्या प्रतिसादाला साथ दिली व खऱ्या अर्थाने पालकांचं एक पत्रक काढलं विद्यार्थ्यांचं की ह्या विद्यार्थ्यांना जर कोणत्याही शाळेने ॲडमिशन नाकारलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कलम 4 प्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाचा अधिकार आहे, तो मिळालाच पाहिजे. ह्या अनुषंगाने त्यांनी पत्र काढले, जेणेकरून जे शैक्षणिक नुकसान होणार होतं त्या ठिकाणी वाचलेलं आहे व आमच्या लढ्याला यश आलेलं आहे. आज आपण पाहिलं आहे मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलमधलं अनधिकृत शाळेचं 500 ते 600 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार होतं, पण कसं बसं आम्ही आंदोलन इशाऱ्यानंतर प्रशासकीय यावरती आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर ते कसं बसं आज या ठिकाणी सर्वांना ॲडमिशन मिळालेलं आहे. परंतु भविष्यात पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, पुणे जिल्ह्याच्या हद्दीमध्ये अशा अनधिकृत शाळेंचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल, त्यांना पॅन्थर स्टाईलने उत्तर दिलं जाईल, याची सर्व शाळेंनी नोंद घ्यायची आणि प्रशासनाने देखील नोंद घ्यायची, या ठिकाणी मी सांगू इच्छितो आहे.
Thank you so much. आमचा खूप मोठा प्रॉब्लेम होता शाळेसाठी, मॅरेथॉन इंटरनॅशनलसाठी मांजरी साईडला, आणि त्यावेळेला आम्हाला माहिती नव्हतं की आम्ही कोणत्या थ्रू कोणत्या मार्गाने आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. आणि मग आमची मोरे सरांसोबत भेट झाली आणि त्यांनी आम्हाला मनपूर्वक समजून घेतलं आमच्या छोट्याशा मुद्द्यांवर, आणि फक्त आम्ही त्यांना एक कॉल केलो आणि ते आमच्यासाठी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला हजर झाले. खरंच त्यांचं जसं घोषवाक्य आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, आणि त्यांनी ते करून दाखवलं. त्याबद्दल मोरे साहेबांचा खूप खूप मोठा धन्यवाद.